तर अ, ह्याला असा माझा प्रश्न आहे की तुम्ही उद्या मतदान करणार का नाही?
हो, करणार मतदान.
नक्की ना?
हा, नक्की.
चालते, धन्यवाद. नमस्कार, तर माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की अ, तुम्ही मतदान करणार का?
हो, करू की.
नक्की करणार?
नक्की नक्की मतदान करू.
Thank you. माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की तुम्ही मतदान करणार का?
हो, करणार.
तर अ, मतदान करणार, पण अ, सध्या जे नवीन तरुण आहेत जे पहिल्यांदा मतदान करतात, तर अ, तुमचं काय म्हणणं आहे त्यांच्याबद्दल?
काय नाही, सगळ्यांनी करावं मतदान, कारण उमेदवाराचं भवितव्य मतदानावरच असतं सगळं.
नक्कीच.
शंभर टक्के मतदान व्हावं. आपल्या लातूरचे विकास कामं बरेच आहेत, ते बी पूर्ण होतील.
तर नमस्कार, अ, माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की अ, तुम्ही उद्या अ, लोकसभेचं निवडणूक आहे, तर तुम्ही उद्या मतदान करणार का नाही?
करणार.
नक्की करणार?
नक्की करणार.
मग अ, तुम्ही सध्या म्हणजे नवीन तरुण पिढी आहे अ, जे पहिल्यांदा मतदान करते, तर
नाही, न- तरुण पे- पिढी नाही, माझं वय एक्केचाळीस आहे.
हा. तुमचं वय एक्केचाळीस आहे, पण अ, सध्या ते अठरा प्लस तरुण आहेत, नवीन मतदार नोंदणी त्यांची झाली आहे, तर अ, त्यांना तुम्ही काय म्हणाल की मतदान अ, करावा का नाही करावा, करावा तर का करावा?
हा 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 मतदान करा मतदान करावा, मतदान करण्याबद्दल काय नाही, पण अं, अशा व्यक्तीला करावं की जे पुढे चालून आपल्याला काहीतरी उपयोगात येईल.
हा. तर नमस्कार, अ, माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की तुम्ही उद्या अ, लोकसभेची निवडणूक आहे, तर तुम्ही उद्या मतदान कराल का?
हा, करणार, मतदान करणार. आयुष्य मतदान आपला हक्क आहे मतदानाचा, ते करणं आपला मतदान करणं आपलं कर्तव्य आहे.
ठीक आहे. मग अ, माझा असा प्रश्न, अजून एक प्रश्न आहे की तुम्ही मतदान कुणाला करणार?
मतदान मी कुणालाही, काँग्रेस नाही, बीजेपी नाही ना वंचित नाही, नोटाला मतदान करायचं. कुणीही विकास करू शकत नाही. ते आपण मतदान करायचं की एखाद्या चांगला माणूस बघून त्याला मतदान करायचं.
तर नमस्कार, अ, तर मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा की तुम्ही उद्या मतदान करणार का?
करणार नाही,
नक्की करणार? अ, तर कोणाला करणार?
नक्की करणार, भाजपला करणार.
भाजपला. तर अ, म्हणजे सध्या जे नवीन तरुण पिढी आहे जी मतदार नोंदणी सध्या नवीन नवीन केली आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की उद्या मतदान करावं का नाही करावं?
हा,
तर करण्याचं कारण?
मतदान करण्याचं कारण की तो मतदान आपला पूर्ण हक्क आहे आणि तो करायलाच पाहिजे काय. आणि सध्याचं जे सरकार आहे ते सरकार चांगल्या गतीने चाललेलं आहे. केंद्रातलं सरकार आहे आणि चांगल्या गतीने चाललेलं आहे. पूर्ण देशाची व्यवस्था चांगली होऊ लागली. आतापर्यंत दहा वर्षाच्या काळात पुणे, मुंबई, अख्ख्या महाराष्ट्रात कुठं दंगा झालेला नाही, बॉम्बस्फोट झालेला नाही. त्याच्यासाठी ही सरकार सध्या तरी चांगलं आहे.
नमस्कार, अ, माझा असा प्रश्न आहे की तुम्ही उद्या मतदान कराल का नाही कराल?
नमस्कार. हो, शंभर टक्के करणार.
शंभर टक्के करणार. तर मतदान करणार तर कुणाला करणार?
काँग्रेसला,
काँग्रेसला. काँग्रेसलाच का?
कारण काँग्रेसचे जे ध्येय धोरण आहेत ते आपण जर बी जे पीच्या तुलनेत जर पाहिले तर काँग्रेसचा जर आपण जर हे पाय म्हणजे जाहीरनामा जर पाहिला तर त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला म्हणजे दिशाभूल करणारे वक्तव्य दिसणार नाहीत. त्याच्यामध्ये आपल्या युवकांचे असेल, शिक्षकांचे असेल, आपल्या कृषीच्या असेल सगळे धोरणं आपल्याला दिलेत. त्याच्यामध्ये त्यांनी बरेच काहीतरी न्यायपत्र घोषित केलेलं आहे.
नमस्कार, अ, तर सर्वप्रथम आपलं नाव काय?
माझं नाव आहे सिद्धराम त्र्यंबक यादव, परापर राहणार घरणी, पण मी इथे लातूरमध्ये राहतो.
हां, ठीक आहे. तर अ, माझा असा प्रश्न आहे की तुम्ही उद्या मतदान कराल का नाही?
मी उद्या मतदान करणार.
नमस्कार. तर हां, तर सर्वप्रथम आपलं नाव काय?
नमस्कार. विष्णू श्रीहरी जाधव.
ठीक आहे. तर अ, माझा असा प्रश्न आहे की उद्या तुम्ही अ, लोकसभेच्या निवडणुकीला मतदान कराल का नाही कराल?
मी उद्या लोक लोकतंत्राचा पर्व एक उत्सव आहे आणि तो मी साजरा करणार आणि ते देखील मी माझा हॉटेल बंद करून, का तर आज जरी साठ पासष्ट किंवा पंचावन्न पन्नास पासष्टच्या पुढे मतदान होत नाही आणि लोकांच्या मध्ये जे निराशा आहे तीस पस्तीस किंवा चाळीस टक्के, आणि खऱ्या अर्थाने आपला उत्सव पाच वर्षानंतर एकदा येतो आणि तो साजरा केलाच पाहिजे आणि मी तो करणार.